कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचं मंत्रीपद थोडक्यात वाचलंय, कारण त्यांना नाशिक जिल्हा सत्र न्यायालयानं दिलासा दिलाय. शासकीय योजनेत सवलतीच्या दरात म्हाडाचं घर लाटल्याप्रकरणी विशेष न्यायालयानं त्यांना 2 वर्षांची शिक्षा सुनावली होती.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
या शिक्षेला जिल्हा सत्र न्यायालयानं स्थगिती दिली. अपील सुरू असेपर्यंत ही स्थगिती देण्यात आली. त्यामुळे माणिकराव कोकाटेंना मोठा दिलासा मिळालाय.
आता अपिलामध्ये जो आम्ही शिक्षेला स्थगिती मिळावी, कन्व्हिक्शनला स्टे मिळावा म्हणून जो अर्ज दाखल केला होता तो आता मेहरबान कोर्टाने मंजूर केलेला आहे. आणि आता दोन ऑर्डर झालेल्या आहेत. एक शिक्षेची अंमलबजावणी स्थगित केली होती सुरुवातीला, आता पूर्ण शिक्षा स्थगित केलेली आहे.
कोकाटेंना दिलासा मिळाल्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवारांनीही सुटकेचा श्वास सोडला असेल. शिक्षेला स्थगिती मिळाली नसती तर मुंडेंपाठोपाठ कोकाटेंनाही मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला असता.